श्री प्रकाश भारसाकळे, श्री दौलत दरोडा, श्री किसन कथोरे, श्री शिवेंद्र सिंहराजे भोसले.
मी
मी प्रकाश पंचभुलाबाई गुणवंतराव भारसाकळे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन व भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद.
श्री दौलत दरोडा, श्री किसन कथोरे, श्री शिवेंद्र सिंहराजे भोसले, श्री अबू आझमी.
मी
मी दौलत मालतीबाई भिका दरोडा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्ण पार पाडीन. जय आदिवासी.
श्री किसन कथोरे, श्री शिवेंद्र सिंहराजे भोसले, श्री अबू आझमी, श्री राम कदम.
मी
मी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने मी श्री किसन शंकर कथोरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री शिवेंद्र सिंहराजे भोसले, श्री अबू आझमी, श्री राम कदम, डॉक्टर बालाजी किणीकर.
मी
मी शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंहराजे भोसले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाची खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भवानी, जय शिवराय.
श्री अबू आझमी, श्री राम कदम, डॉक्टर बालाजी किणीकर, श्री कृष्णा खोपडे.
मी.
मैं बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मैं अबू आसिम आज़मी, जो विधानसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, अल्लाह की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूँ, भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूँगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूँगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ उसके कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूँगा। जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राम कदम, डॉक्टर बालाजी किणीकर, श्री कृष्णा खोपडे, श्री जयकुमार गोरे.
मी.
मी डॉक्टर बालाजी सुंदराबाई प्रल्हाद किनीकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
श्री कृष्णा खोपडे, श्री जयकुमार गोरे, श्री मकरंद जाधव, श्री अमित झनक.
मी.
मी जयकुमार कमल भगवानराव गोरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री मकरंद जाधव, श्री अमित झनक, श्री प्रशांत ठाकूर, श्री अमीन पटेल.
मी.
मी मकरंद सुमन लक्ष्मणराव जाधव पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री अमित झनक, श्री प्रशांत ठाकूर, श्री अमीन पटेल, श्री काशीराम पावरा.
मी.
अहं प्रशान्तः शकुन्तलाः रामशेठ ठाकूर विधानसभायाः सदस्यत्वेन निर्वाचितः निश्चयेन परमेश्वरस्य नाम्ना शपे यत् अहं विधितं स्थापितं भारतस्य संविधानं प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारयिष्ये। यद् अहं भारतस्य सम्पूर्णप्रभुत्वसम्पत्तानाम् अखण्डतां च रक्षिष्यामि तथा यत् पदं ग्रहीतुम् अहम् उद्यतः अस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वकं निर्वक्ष्यामि। जय हिंद, जय महाराष्ट्र।